नमस्कार, Gunjan Recipe Marathiमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण भजीचा रस्सा तयार करणार आहोत. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि हा कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे. 9-10 लसूण पाकळ्या, 1 हिरवी मिरची, 1 इंच आलं, कढीपत्ताची 7 ते 8 पानं घेतलेली आहेत. कढीपत्ता मी प्रत्येक भाजीत वापरते, कारण कढीपत्ता हा पोटासाठी आणि केसांसाठी चांगला असतो. त्याच्यामुळे प्रत्येक माझ्या रेसिपीमध्ये कढीपत्त्याची पानं मी वापरत असते. त्याचबरोबर 2 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप, 1 चमचा अख्खे धणे मी भाजून घेतलेले आहेत. हे आपले मसाल्याचं वाटण आहे. आता आपण एका बाउलमध्ये बेसनपीठ घेऊन त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा ओवा हातावर क्रश करून टाकलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून आपण हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. आपले मिश्रण एकजीव करून झाले की त्याच्यात थोडे थोडे पाणी टाकून भजीच्या पिठासारखे आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. जास्तही घट्ट हे बॅटर तयार करायचे नाही, नाहीतर भजी आपले कडक होतात आणि ते रश्श्यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित असे शिजत नाहीत. आता मी इथे 1 पिंच खाण्याचा सोडा घेतलेला आहे, जेणेकरून आपण भजी करताना सोडा टाकल्यामुळे एकदम भजी आपली स्पॉन्जी सॉफ्ट होईल आणि आपण जेव्हा भजीचा रस्सा तयार करतो तेव्हा हा रस्सा भजीमध्ये एकदम व्यवस्थित असा ॲब्झॉर्ब होऊन आपली भजीचा रस्सा टेस्टी होतो. आता कढईमध्ये तेल गरम झाले की आपण ही भजी करायला घेऊया. तुम्ही पाहू शकता छान अशी टम्म आपली भजी फुगलेली आहे. एक 5 मिनिटांनी मी ही भजी पलटी मारून घेणार आहे. जास्त ही भजी गोल्डन कलरवर तळायची नाही, नाहीतर भजी जास्त तळली गेली तरी देखील भजी रश्श्यामध्ये व्यवस्थित अशी शिजत नाही. बदामी कलर यायला सुरुवात झाली की मी भजी काढून घेणार आहे. आणि त्याच कढईमध्ये मी आता मसाला भाजून घेणार आहे. सर्वात प्रथम मी एक कांदा, एक 2 मिनटं मी हा कांदा परतून घेते.
आणि त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, आलं, सुक्या खोबऱ्याचे काप टाकून लालसर होईपर्यंत मी हा मसाला परतून घेणार आहे. आपला मसाला भाजून झाला की त्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पाने टाकून एखाद मिनिट हलवून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून हा मसाला मी थंड करून घेणार आहे. आता मिक्सरचे भांडे घेऊन आपण त्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया आणि थंड झालेला मसाला जो आपण परतून घेतलेला होता तो मिक्सरच्या भांड्यात काढून पाणी टाकून मी असा बारीक असं वाटण तयार करून घेणार आहे. आपलं मसाल्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता गॅसवर एक कढईमध्ये तेल गरम झाले की आपण काही मसाले टाकून घेऊया. त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून एखाद मिनिट आपण तेलामध्ये हे मसाले परतून घेणार आहोत आणि तयार केलेलं वाटण टाकून आपण या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि हे मसाले परतून घ्यायचे. मसाले आपले जेवढे जास्त परततील त्याला तेल सुटेल तेव्हा त्याचा कलर बदलेल आणि मसाला देखील आपला परतून कमी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. आणि मसाले पाण्यामध्ये एकजीव करून घेते आणि त्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकून आपण या रश्श्याला उकळी काढून घेणार आहोत. जसजशा आपल्या रश्श्याला उकळी येईल तसतशी आपल्या रश्श्यावर तर्री यायला सुरुवात होईल. आता त्यावर मी कस्तुरी मेथी हातावर मॅश करून टाकलेली आहे आणि आता एखाद मिनिट आपण हलवून घेऊया. छान अशी आपली रश्श्याला उकळी आली की आपण त्याच्यामध्ये भजी सोडून घेणार आहोत. सर्व भजी सोडून झाली की मी एक 5 मिनटं हा रस्सा उकळून घेणार आहे. रस्सा आपला 5 मिनटं उकळला, छान असे आपल्या भजींनी रस्सा ॲब्झॉर्ब केला की मी आता गॅसची फ्लेम बंद करणार आहे. अशा पद्धतीने आपला छान असा भजीचा रस्सा तयार झाला आहे.